दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील थाटामाटात आग्रा येथे शिवजयंती आपण साजरी करणार आहोत मागील दोन वर्षापासून आग्र्यामध्ये अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती साजरी केली गेली मागच्या दोन वर्ष देखील आपल्याला परवानगी मिळण्यासाठी त्रास झाला यावर्षी देखील उशीर झाला परंतु सर्वांच्या सहकार्याने आपल्याला काल त्या ठिकाणी परवानगी मिळाली विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे किल्ल्यामध्ये ज्या ज्या परिसरामध्ये महाराजांचा वावर झाला अशा प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिवजयंती साजरी व्हावी असा आग्रह मी आर्कोलॉजी डिपार्टमेंटकडे केला जसं आपण नेहमी बघतो की देवाने आममध्ये महाराज जात असताना महाराजांना ज्या ठिकाणी थांबवण्यात आलं जहांगीर महलच्या समोर महाराजांना थांबवण्यात आलं त्यांना सुरुवातीला इतिहासमध्ये नोंदप्रमाणे त्यांना आतमध्ये जाण्यासाठी जो विलंब लावण्यात आला तीच जागा आपण यावर्षी निवडली आणि त्याच जागेवर आपण मोठ्या थाटामाटात शिवजयंती साजरी करतो त्या ठिकाणी काय अडचणी होती मग ते दूर करून आपल्याला परवानगी मिळालेली यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि आग्र्याचा संबंध काय आहे याची माहिती देणारं नाट्य नितीनजी सरकटे उत्कर्षजी शिंदे जे आनंद शिंदे सरांच्या परिवाराचे आहेत त्या कुटुंबातील गायक हे त्या ठिकाणी गायन सादर करणार आहेत कोल्हापूरची एक संस्था आहे जुने खेळ आपण ऐकलं होतं जुने शस्त्र ऐकलं होते परंतु तरुण पिढीला ते माहीत नाही ते शस्त्र दाखवण्याचं त्याचं प्रदर्शन सादरीकरण कसं केलं जातं हे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे महाराष्ट्र गीत असेल विविध सांस्कृतिक कार्यक्रम असेल शिवजन्मोत्सव ज्याच्यामध्ये पाळणं असेल हे त्या ठिकाणी सादर होणार आहे ह्या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित राहणारे विशिष्ट म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब तसंच छावा पिक्चरमध्ये आता जे बहुचर्चित कलावंत आहे ज्यांनी चांगली भूमिका घेतली असे विक्की कौशल हे देखील त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होऊन असणार आहेत तसंच राज्यामधले मंत्री महोदय आदरणीय आशिष शेलार साहेब उदय सामंत साहेब आमदार परिणय साहेब देवगिरी परिवारचे सदस्य रावसाहेब पाटील दानवे साहेब व विविध नेते मंडळी केंद्रीय मंत्री बघेल सिंगजी पण त्या ठिकाणी येत आहे असे विविध मान्यवर विविध विशिष्ट सदनी अधिकारी कार्यकर्ते पदाधिकारी व शिवभक्त हे येणार आहे मागच्या वर्षी जवळपास तीन कोटीचं जवळ तीन पे कोटीपेक्षाही अधिक लोकांनी डिजिटली या ठिकाणी सहभाग नोंदवला आपल्याला जागेची मर्यादा असल्यामुळे सर्व शिवभक्तांना मी आवाहन करतो विनंती करतो आपल्याला देखील विनंती करतो आपण सर्वजण डिजिटली या शिवजयंतीत सहभागी व्हावा व शिवजन्मोत्सव भारतवर्षा का जो आहे हा ऐतिहासिकरित्या आपण यावर्षी साजरा करू स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून हो आता आज तरुणाही ज्या पद्धतीने व्यक्त होती आहे आणि तरुणाई आता व्यसनाकडं वळले ते छत्रपती संभाईनगर फ्री ड्रग्स असेल किंवा विविध प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार सगळ्यांसमोर आणण्यासाठी सर्व जे डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करत आहे सोशल मीडियामध्ये काम करत आहे यांच्यासाठी स्पर्धा ठेवण्यात आली आहे त्याचं बक्षीस उतरण देखील त्या दिवशी होईल काय असतं पण परवानगी आर्कोलॉजीने पहिल्या वर्षी आपल्याला जी परवानगी दिली नाही त्यामध्ये आपण मान्य न्यायालयात गेलो मग राज्य सरकार आपल्यासोबत आलं दुसऱ्या वर्षी देखील त्यांचं म्हणणं होतं की आता आपला मागच्या वर्षी कार्यक्रम झाला मग ह्या मागच्या वर्षी आपण सर्वांनी प्रयत्न करून परवानगी गेली ह्या वर्षी किल्ल्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकासात्मक कामं सुरू आहेत विविध प्रकारे त्यांची रंगरंगोटी सुरू आहे काय त्यांची रिपेअरिंग सुरू आहे त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं परंतु आपण त्यांना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा आणि आग्र्याचा एक फार जिवाळ्याचा संबंध आहे तिथं आम्हाला जयंती साजरीच करायची आहे आणि सर्व टेक्निकल बाबी बघून आपल्याकडचे टेक्निकल एक्सपर्ट त्यांच्याकडे लोकं बघून पत्रव्यवहार होऊन ते परवानगी आपल्याला मिळालेली आहे आणि आपल्याला हवी त्या जागेवर परवानगी मिळालेली आहे ही विशेष बाब या ठिकाणी हे बघा तीन तीन ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा वावर किल्ल्यामध्ये झालेला आहे एक दिवाणी आममध्ये झालेला आहे एक त्या एंट्री गेटवर झालेला आणि तिसरा जो आहे तो मार्ग म्हणजे मी भाग्यवा भाग्यशाली समजतो स्वतःला की तुम्हाला बघायला मिळाला आत्तापर्यंत फार कमी लोकांनी कारण परवास तो दरवाजा त्या ठिकाणी उघडला होता मागं यमुना नदी जायची त्यातनं महाराज बाहेर गेले होते असं काय असे तीन ठिकाणी महाराजांचा वावर झाला तर माझा आग्रह होता की जहांगीर पॅलेसच्या समोरच मला परवानगी ह्या पाहिजे होती आणि ते आपल्याला मिळाली आम आमला लागून जहांगीर पॅलेस आहे तर पहिले आपल्याला ते फक्त त्या मर्यादित ठिकाणी द्यायचे त्या समोरच्या पटांगणामध्ये आपल्याला परवानगी मिळाली किल्ल्याच्या आतमध्ये मोठी जागा घेतली जहांगीर पॅलेसीर थांबवतो तो द्वार आहे मुख्य द्वार आहे की जिथे महाराजांना थांबल्यानंतर मग दरबारामध्ये महाराजांना घेण्यात आलं त्या द्वारावर आपण करतोय किल्ल्याच्या आतमधलाच तो द्वार आहे मुख्य द्वार नाही किल्ल्याच्या आतमधला राजाच्या महालातला द्वार आहे आपण पंधराशे लोकांची परवानगी मागितलेली आहे ते उद्या खुलासा करतील सहाशे ते आठशे लोकांची ते कदाचित परवानगी देतील काही नियम लावण्यात दोन वर्षाचा अनुभव वर्षी देखील त्यांनी तुमच्या संबंधित लावले त्यांनी की मीडियाचे कॅमेरे अलाउड नको तुम्ही चित्रीकरण करा सादरीकरण करा त्यातनं तुम्ही कनेक्शन द्या बाकी आतमध्ये काही खाण्यापिण्याची वस्तू नसेल तर आम्ही त्यांना सांगितलं की सगळ्या आटी ज्या आहेत काय तुम्ही द्या आम्हाला शिवजयंती साजरा करणं महत्त्वाचं आहे आणि बाकी आटी म्हणजे आम्ही देखील सन्मान ठेवू डिसिब्लिनचा आम्ही सन्मान ठेवू कारण तो भावनेचा विषय ती जागा छत्रपती शिवाजी महाराज तिथे थांबलेल्यां जो पराक्रम गाजवला शिवजयंती मागचा जो प्रमुख उद्देश आहे की आजच्या पिढी जी डिप्रेशनमध्ये जाते छोटी घटना घडली तर महाराज त्या काळामध्ये बलाटा राजाच्या कैदेत असताना बाहेर कसे सुटले असतील तरुणाने ती मानसिकताकरावी आणि लढावं त्यामुळे त्या किल्ल्यात शिवजयंती व्हावी असा आग्रह आणि तो आनंद मला आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्याने परवानगी मिळेल यावेळेस देशभरातले किंवा परदेशातल्या अधिक शिवभक्तांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं व या कार्यक्रमात सहभाग नोंद नोंद करून एक आगळेवेगळी शिवजयंती आपण साजरी करावी असं माझी विनंती आहे दरवर्षी मोठी गर्दी तिथं होत असते महाराष्ट्रातून येणार यावेळेस गर्दीचं नियोजन कसं केलं तुम्ही जाण्यासाठी जे काही यंत्रणा आहेत ते सर्वांच्या सोयीप्रमाणे व्यवस्था केलेली आहे आणि सर्वजण त्या ठिकाणी येणार आहेत बाहेर रामलीला मैदाने त्या ठिकाणी देखील शिवभक्तांसाठी स्क्रीन व कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आतमध्ये सगळ्यांचं सिलेक्टिव्ह सगळ्यांनी म्हणून जी यादी बनवली त्यांना आतमध्ये बसण्याची व्यवस्था छावा सिनेमामुळं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल जागी यांची उत्सुकता तरुणांमध्ये फार वाढलेली आहे या सिनेमाची <laughs> एक जागृती म्हणता येईल आपल्याला निश्चित मी आपला आदिंग्योगी प्रदिक्षणाचा उद्देश ठेवला की छत्रपती शिवाजी महाराज एक लिमिटेड महाराष्ट्र किंवा माझे एकट्या जातीपुरते मर्यादित ठेवणे पाप असेल ते देशपातळीवर गेलं पाहिजे त्याचा प्रयत्न आपण केला आणि पावलावर पाऊल टाकून छावा सिनेमा जो आला आणि तो हिंदी भाषेत आला ही भाषा देशभरात बोलल्या जाती त्या भाषेत आल्यामुळे निश्चित एक उजाळा मिळाला महाराजांच्या विचाराला त्यामुळेच आम्ही विक्की कौशल यांना या ठिकाणी आमंत्रित केलं हा आपण सर्वांना विनंती केलेली आता सर्वांनी लोकांना कार्यक्रम आहे त्यांच्या सोयीप्रमाणे कोणी प्रत्यक्ष येतील कोणी डिजिटली सात तिथले आहेत ना तिथले सर्व सन्माननीय आमदारांना तिथल्या मंत्र्यांना बोलवलेलं आहे तिथले पदाधिकारी येणार सगळे सगळ्यांना आपण आपल्या वतीने आमंत्रित केलं आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मी त्यांचं पत्रही पाठवतो त्यांनी स्वतः योगी आदित्यनाथ साहेबांना देखील आमंत्रित केलेलं आहे की मी या शिवजयंतीत येतो आहे आपण देखील यावं अशाचं पत्र त्यांनी दिलेलं ते पत्र माझ्याकडे आहे मी तेही आपल्याला पाठवतो लाल किल्ला आग्रह आहे प्रत्येक कोपरान कोपरा इतिहास त्याच्यामध्ये आहे तुम्हाला सांगता येत असं तर जहांगीर पॅलेसचा नेमका इतिहास काय सांगतो सांगतात बघा जहांगीर पॅलेसची भेंट नंतर मानल्या गेली सुरुवातीच्या काळामध्ये औरंगजेब ज्यावेळेस बसायचा तर छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस किल्ल्यामध्ये आमंत्रित करण्यात आलं वाढदिवसाच्या निमित्त तर महाराजांना बराच काळ वेटिंगमध्ये ठेवण्यात आलं तर ज्या ठिकाणी महाराज थांबले ती जागा निश्चित आहे की ह्या द्वारावर महाराज थांबले महाराज देवाने आममध्ये महाराजांना त्यांनी बोलवलं आणि महाराजांचा ज्या स्वाभिमान दुखावला महाराजांनी सांगितलं मी थांबू शकत नाही ती एक जागा आहे आणि ज्या द्वाराने महाराज बाहेर गेले ती एक जागा अशा तीन ठिकाणी इतिहासामध्ये महाराजांचे नोंद आहे कारण यानंतर अल्ट्रेशन झालं ब्रिटिश राज्य आलं त्यांनी किल्ल्याचं वेगवेगळ्या पद्धतीने नूतनीकरण केलं परंतु जे इतिहासामध्ये तीन जागा प्रमुख आहेत ते पहिली आपली दोन वेळेस झाली वर्षी आणि पुढच्या वर्षी आपल्या तिसऱ्या जागेवर करायचं यानंतर आपण ती जागा पण शोधली जिथे छत्रपती शिवाजी महाराजांना कैद ठेवण्यात आलं त्या जागेला मीना बाजार असं म्हटलं जातं ते मीना बाजार कोटी म्हणून आहे तर ते मीनाबाजार कोठ्यांची जागा देखील हो आपण बघून आलो आणि आपण आता सरकारला विनंती करतो आहे उत्तर प्रदेश सरकारला विनंती करतो आहे ती एका आश्रमाची खाजगी मालमत्ता आहे आमचं त्यांच्याशी खाजगीरित्या बोलणं सुरू आहे की ती जागा त्यांनी अजंगी देवगत प्रतिष्ठानाला द्यावी लीजवर द्यावी विकत द्यावी कुठल्याही पद्धतीने द्यावी त्याच्यामध्ये काही के कोर्ट केसेस चालू आहे आणि आम्हाला तिथे जागतिक लेवलचं स्मारक करायचं आहे पुढच्या वेळेस तिथे एक मोठा कार्यक्रम करायचा त्यामुळे महाराज जिथे जिथे आग्र्यात गेले असं प्रत्येक ठिकाणाला आपला उजाळा द्यायचा हा प्रयत्न अजिंक्य सर्वांनाही okay. विनंती की आपल्या सर्वांचं सहकार्य आहे थोडं असं सहकार्य अधिकच राहू दे विनंती तुम्हाला सर्वांना आणि सर्व माझ्यासोबत आग्रहाला चला अजून काही सजेशन